मी जेव्हा दादांना आज बोलले सकाळी की मी नरवाडला जाणार आहे, दादा म्हणले हक्काचं गाव आहे आणि नरवाडमध्ये आम्हाला 100% लीड मिळणार आहे. ही आम्हाला गॅरंटी आहे. म्हणून आम्हाला ह्या बाबतीत काहीही शंका नाही आहे. नरवाडमध्ये आम्हाला 100% लीड आहे. कुठलाही पक्ष न बघता सगळ्यांनी, जनतेने ही निवडणूक हातात घेतली आणि आम्हाला 100% लीड आहे, त्याची आम्हाला गॅरंटी आहे आणि आमच्या पाठीशी सगळी जनता आहे.
सांगली लोकसभेचे आपले लाडके उमेदवार माननीय श्री विशालदादा पाटील यांच्या प्रचारानिमित्त आम्ही संपूर्ण जिल्हाभर फिरत आहे. मला परवाच आमच्या विशालदादाच्या वतीनं ढालगाव जिल्हा परिषद गटाची जबाबदारी दिली की तो संपूर्ण ढालगाव जिल्हा परिषद गट फिरला आहे. तिथं पूर्णपणे अजितराव घोरपडे सरकारचे कार्यकर्ते, सुमन वहिनींचे कार्यकर्ते, काँग्रेसचे कार्यकर्ते पूर्ण विशालदादा पाटील ठाम आहे. आता महाविकास आघाडी नुसतं नावालाच महाविकास झाले आहे. राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल किंवा इतर मित्र पक्ष असेल, ते सर्व कार्यकर्ते, स्थानिक नेते आदरणीय विशाल दादांच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत. आम्हाला ठाम विश्वास आहे की विशाल 2.5 ते 3 लाखाच्या फरकानं निवडून येतील.
आज आपण सर्वजण देशातील एक महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या लोकसभेच्या इलेक्शनला आपण सामोरे जातोय. आपण गेल्या 10 वर्षात बघितले की एका पक्षाचा एका उमेदवाराला आपण गेल्या 10 वर्षात निवडून दिलं आणि नरवाडकर ग्रामस्थांनी त्याला अक्षरशः डोक्यावर उचलून त्या उमेदवाराला प्रचार केला, नरवाड गावातनं लीड दिलं. पण ह्या 10 वर्षात मला वाटतंय जे खासदार निवडून गेले त्या खासदारांनी परत गावाकडे फिरकले नाहीत. मला वाटते प्रचार टू प्रचार 2014, 2019 आणि 2024 ह्या तीन निवडणुकीच्या व्यतिरिक्त खासदार साहेब कधीही गावाकडे फिरकले नाहीत. कोरोना आला, महामारी आली, या महामारीत सुद्धा खासदार साहेब कुठेही फिरकले नाहीत. विशालदादांचा कायम संपर्क नरवाडला आहे. कोरोना काळात त्यांचं चांगलं कार्य नरवाडला आहे. आम्हाला हक्कानं नेहमीच विशालदादा पाठीशी आमच्या राहतात आणि लोकांच्या तो भरपूर त्यांचा संपर्क आज आहे. त्यानिमित्तानं म्हणून लोकांनी मला वाटते मागच्या वेळीची चूक सुधारायचं आज नरवाडकर ग्रामस्थांनी ठरवलेलं आहे. आणि गेल्या वेळी जे लिडिंग बीजेपीच्या उमेदवाराला होतं ते ह्या वर्षी त्याच्यात दुप्पट लिडिंग विशालदादांनी द्यायचं ठरवलेलं आहे, नरवाडकर ग्रामस्थांनी ठरवलं आहे. मला वाटतंय सगळे पक्ष आज इथे या ठिकाणी विसर्जित झाले. कुठली महाआघाडी नाही, कुठली महायुती नाही, कुठलेही पक्ष आज आमच्या गावामध्ये झाले नाही. विशालदादा हाच आमचा पक्ष आणि दादाच आमच्या पाठीशी आहेत, म्हणून दादाचा हा आमचा पक्ष म्हणून आम्ही आज अग्रक्रमानं कामाला लागलोय आणि दादांना लिडिंग दिल्याशिवाय आम्ही विजयाचा गुलाल नरवाडकर ग्रामस्थ लावून घेणार नाहीत, हे असं आम्ही जाहीर करतो आज.